नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. आता बातमी आहे राजकीय क्षेत्रात खळबळ माजवणारी, पाहूया सविस्तर. पराभवानंतर प्रताप पाटील चिखलीकर यांनी आभार दौरा सुरू केला होता. नांदेड येथील हॉटेल ताज पाटीलमध्ये नांदेड दक्षिण आणि नांदेड उत्तर या पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. ही बैठक मात्र चांगलीच वादळी ठरली आहे. महानगर अध्यक्ष दिलीप कंदकुर्ते हे व्यासपीठावर बोलण्यासाठी उभे राहिले असता भाजप पदाधिकाऱ्यांनी त्यांना बोलू नका असे म्हणून त्यांचे भाषण थांबवण्याचा प्रयत्न केला आहे. महानगर अध्यक्ष यांनी लोकसभेत प्रचार केला नाही असा आरोप पदाधिकाऱ्यांनी यावेळी केला आहे. Bureau report, GK news, Nanded.
बसा बसा. हा, चला, काय अधिकार आहे ते आम्हाला सगळ्यांना कळते. बसा. हो, बसा. हो, तुम्ही बसा. बसून घ्या, बसून घ्या तुम्ही. हो, बसून घ्या, बसून घ्या. हा, बघा, चला. मला राजीनामा मागायला तुम्ही दिले, पार्टी मागा. हा, चला, बसा बसा. तर नांदेड विधानसभा मतदारसंघातील, हा, तुम्हाला अधिकार, तुम्हाला खूप अधिकार आहे. बसा. काय केलं काय नाही माहित आहे. बसा. अरे बसा हो, जे केलं ते पक्ष बघा. चला, बसा बसा, चला. हा, बस, चला चला. हा, बसा, चला, बसत नाही. हा, बसून जा. तर या
नवनवीन अपडेटसाठी GK news मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.